Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अभिनंदन महाराष्ट्र. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक छेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एकवर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली असून दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणीस हजार एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. ही अतिशय आनंदाची बातमी असून या कार्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय Devendrafadnavis यांचे खूप अभिनंदन होत आहे. थोडक्यात सांगायचे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पूर्णांक छेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस दोन हजार तेवीस एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात अधिक कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षांचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक महायुती सरकारने आणून दाखवली. हे विशेष. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.